आज आपण बघणार आहोत भारतीय मंत्रिमंडळासंदर्भात माहिती. यामध्ये मंत्रिमंडळाचे एकूण तीन प्रकार पडतात. तीन प्रकार आहे, त्यामध्ये कॅबिनेट मंत्री पद आहे, त्यानंतर राज्यमंत्री पद आणि उपमंत्री पद. तर आत्ताच्या विद्यमान परिस्थितीमध्ये दोनच मंत्र्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. कॅबिनेट आणि राज्यमंत्री, उपमंत्री पदाचा रद्द करण्यात आलेला आहे. त्यांची तरतूद आपण 358 मध्ये दिलेली आहे. तसेच यामध्ये महत्त्वाचे जे पद आहे पंतप्रधान, याविषयी आपण तरतूद कलम 74 मध्ये करण्यात आलेली आहे. तसेच कलम 75 मध्ये अशी तरतूद करण्यात आलेली आहे, संसदीय शासन पद्धतीमध्ये पंतप्रधानांना सहाय्य मदत करण्याकरिता कॅबिनेट मंत्रिमंडळाची पण तरतूद करण्यात आलेली आहे. याचा जो विस्तार आहे 91वी घटना दुरुस्तीनुसार पंतप्रधानासहित मंत्रिमंडळाचा जो विस्तार आहे 15% पेक्षा अधिक नसावा पंतप्रधानासहित. ओके, हे आपण पूर्ण संसदीय शासन प्रणाली असेल किंवा पंतप्रधानासंदर्भात माहिती पाहिलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. तसेच जर आपण नवीन असाल चॅनल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. धन्यवाद सर्वांचे.